नमस्कार मंडळी, आम्ही कोकणी या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर मी पहिल्यांदाच ब्लॉगिंगचा प्रयत्न करत आहे आणि ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला गुहागर तालुक्यातील अडुर या ठिकाणी बुदल असलेले एक छोटंसं गाव आहे. त्या गावामध्ये दुर्गादेवीचं मंदिर आहे. त्या दुर्गादेवीचं मंदिर मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या मंदिरामध्ये कसं जायचं किंवा त्या मंदिराच्या आसपासचा परिसर हा तुम्हाला मी आज या ब्लॉगमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर बघा, अडूरमध्ये आलात ना तर खाली बुदल असं तुम्हाला कोणीही सांगेल, तर इथून असं तुम्ही सरळ येणार आणि हा मंदिराचा मेन गेट आहे. त्याच्यानंतरला सरळ असं पुढे आल्यानंतर हा मेन गेट आहे. साधारणतः 150 एक पायऱ्या आहेत. तर ह्या पायऱ्यातून आपल्याला वरती चढायचं आणि पुढे हा खाली बघा, हा खाली जो रस्ता गेला आहे ना तो पुढे जाऊन एंड होतो त्या रस्त्याचा. समोर असा समुद्र आहे आणि पुढे एंड झाला ना तर तिथून असं वरती जायला कच्चा रोड गेला आहे. तो असा सरळ वरती जाऊन तो मंदिराच्या तिकडे पोचतो. तो आता नवीन आहे, तर चला आपण वरती जाऊया. साधारणतः ह्या 150 पायऱ्या चढताना थोडा थकवा लागतोच. तर जाऊया आपण, चला पुढे. या फक्त 130 ते 150च पायऱ्या आहेत आणि ह्या पायऱ्या चढत असताना नंतर आपल्याला पूर्ण ही जंगल वाट लागते आणि ही जंगल वाट कंटिन्यू करत आपल्याला पुढे पुढे चालत राहायला लागतं. आणि पुढे जसं जसं पुढे आलं ना थोडं, तर मग ती जंगल वाट थोडीशी असा शॉर्टकट असा संपतो आणि जो तुम्हाला मगाशी मी रस्ता बोलवतो ना, तो कच्चा रस्ता मंदिराच्या समोर जातो, तो हा रस्ता असा इकडून येतो. त्या रस्त्याला फक्त एखादा बाईक सिंगल सीट किंवा डबल सीट किंवा गाडी वगैरे असेल तर त्या रस्त्याने येऊ शकता. तर पुढे चालता असा थकवा तर जामच लागतो, पण हा निसर्ग बघता बघता ना तो थकवा कधी निघून जाईल ना कळणारच नाही. सुंदर असं हा समुद्र, आपला समुद्राचा तो नजारा पाहायला मिळतो. तर थकवा निघूनच जाईल त्या तो बघता बघता. जसं की आता मला पण थकवा लागला आहेच. तर आपण पुढे जाऊया. पुढे जाताना तुम्हाला मी एक गोष्ट नक्की सांगेन की पुढे येताना पाण्याची बॉटल जरूर आणा, कारण वरती पाणी पिण्यासाठी असं काहीच नाही किंवा खायला आणलं तरी काय चालेल, पण पाणी हे इम्पॉर्टंट आहेच, म्हणून पाणी हे नक्की घेऊन या. आणि जसं पुढे पुढे आलात ना, थोडं थोडं कंटिन्यू केलात की हा सरळ असा वरती म्हणजे असा पूर्ण असा जंगल असा थोडासा हे भेटेल, पण सरळ असा जातो. आणि ही एक वरती अशी एक शॉर्टकट म्हणून रस्ता जातो, पायवाटच आहे, तर शॉर्टकट असा वरती रस्ता जातो. तर हा मी रेकमेंड करेन की ह्या शॉर्टकटने तुम्ही जावा, कारण जो वरती रस्ता गेला आहे ना असा सरळ, त्या रस्त्याने जो चालत गेलात ना तो तुम्हाला पुन्हा अजून थकवा लागेल आणि तो असा फिरून जातो वरती. तर गाडी असेल तर तुम्ही गाडीने तुम्ही ह्याच रस्त्याने जाणार, पण गाडी नसेल ना तर तुम्ही ह्या पायवाटने शॉर्टकट जा, कारण ह्या पायवाटेने गेलात ना तर नेहमी तुम्ही ह्या डायरेक्ट ह्या बघा ही वाट आहे ना, ह्या वाटेच्या समोर ह्या वाटेने डायरेक्ट मंदिराच्या पायथ्याजवळच पोहोचणार. तर हा आहे मंदिर. तर बघूया आपण मंदिराच्या आतमध्ये कसं आहे सगळं. आणि एक गोष्ट म्हणजे या मंदिरामध्ये ना आपल्याला देवीच्या आतमध्ये जाऊन आपल्या देवीची स्वतःहून आपण पूजा करू शकतो, एकदम गाभाऱ्यात जाऊन पूजा करू शकतो. तर बघूया आपल्या देवीची मूर्ती बघूया.
जय देवी जय देवी.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तुते. प्रसन्न वदने प्रसन्न होसी.
बघा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे देवीची. आणि ह्या मंदिराच्या आसपासचा एरिया बघितलात ना, तिथे बसलात ना तर तुम्हाला वाटेल की इथून जावंच नाही घरी. असा सुंदर असा देखावा आहे बघा. खाली असं पूर्ण समुद्र आणि वरती टेकडीवरती हे मंदिर आहे. येताना थकवा लागतो, पण इथे आल्यानंतर ना पुन्हा जावंसं वाटणार नाही. आम्ही आता दुपारचे 2 वाजलेत, आम्ही दुपार चालू होतो, पण मी तुम्हाला सांगेन की संध्याकाळचं तुम्ही जर आलात ना तर इथे सनसेट पाहायला एवढं भारी असेल ना सनसेट, तर खूप म्हणजे भारी वाटेल मला. मी सांगेन की तुम्ही संध्याकाळचाच येऊन मंदिराला भेट द्या.